नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे सामान्य विज्ञान आणि combine पूर्व परीक्षा येणारी आणि याच्यामध्ये येणारे सामान्य विज्ञानाचे अतिशय महत्त्वाचे घटक कोणते आहेत, तर तो बऱ्याच दिवसांपासून मला व्हिडिओ करता आला नाही. मागे जे आपण पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्री असेल, तर असे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत तर ते अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत. कदाचित तुम्हाला ते आत्ता त्याचं महत्त्व कळणार नाही, पण गेल्या 8 वर्षांपासून 2017 16-17 पासून जेवढे आत्तापर्यंत combine पूर्व परीक्षेला, combine मुख्य परीक्षांना जेवढे घटक विचारलेले आहेत तेवढ्या सगळ्या घटकांचं तुम्हाला डिटेलमध्ये अनालिसिस माहिती पाहिजे. त्या प्रत्येकाची माहिती तुम्हाला पाठांतरच पाहिजे, तरच तुम्ही येणारी कुठलीही परीक्षा असेल या कुठल्याही परीक्षेमध्ये मिनिमम कट ऑफच्या मार्कांपर्यंत तुम्ही सहज पोहोचू शकता. पण त्यासाठी तुम्हाला ते घटक माहिती असायला पाहिजेत. नाहीतर असं होतं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाबा प्राण्यांचं वर्गीकरण येणारच आहे, वनस्पतींचं वर्गीकरण येणारच आहे, पण वाचन आपलं होतच नाही, कारण आपण वाचत बसतो एक वेगळंच आणि परीक्षेत येतो वेगळंच. आणि त्यासाठी म्हणून जेवढे सामान्य विज्ञानाचे महत्त्वाचे घटक आहेत की ज्याच्यावर आत्तापर्यंत आयोगाने वारंवार, हा शब्द महत्त्वाचा आहे, वारंवार प्रश्न विचारलेले आहेत, असे महत्त्वाचे घटक कोणकोणते तर ते आपण आज आपल्या या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनसत्व आहेत आणि जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग आहेत, जे की आधी आयोगाने बऱ्याच वेळा याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता हा जो मोलुस्का आहे तर या मोलुस्का आणि मोलुस्कालाच एकंदरीत आपण असं म्हणूया की प्राण्यांचं जे वर्गीकरण आहे तर या प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये मोलुस्का असेल, ऑर्थ्रोपोडा असेल, याच्यावर आयोगाने खूप वेळा प्रश्न विचारलेत. मग या मोलुस्काच्या आतमध्ये असलेले जे गट आहेत आणि ऑर्थ्रोपोडा जो आहे ऑर्थ्रोपोडाच्या आतमध्ये असलेले गट आहेत, जसं की गॅस्ट्रोपोडा आहे. गॅस्ट्रोपोडा म्हणजे काय आणि गॅस्ट्रोपोडामध्ये कोण येतो? गॅस्ट्रोपोडामध्ये येते गोगलगाय, बरोबर. त्यानंतर ऑर्थ्रोपोडा आहे, ऑर्थ्रोपोडामध्ये केलिकाराटा एक गट आहे. मग या केलिकाराटामध्ये क्रिस्टियासी हा गट आहे, या क्रिस्टियासीमध्ये खेकडा येत असतो. तर हे जे त्यांचे सब ग्रुप आहेत किंवा सब फायलम आहेत हे तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत, कारण आतापर्यंत आयोगाने याच्यावरच वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. आणि कुठला प्राणी कोणत्या गटामध्ये येतो, त्याची सिमेट्री काय आहे, त्या प्राण्याच्या त्या गटाचं वर्गीकरण कशा पद्धतीने लिहिलं जातं, त्याची रेडियल सिमेट्री आहे का की त्याची बायलॅटरल सिमेट्री आहे, त्याला देहगुहा आहे का देहगुहा नाही का, हे सगळे घटक तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत, कारण आपण सिरियसली अभ्यास करतोय, मग हे घटक आपल्याला माहितीच असायला पाहिजेत. त्यानंतर पुढचं आहे वनस्पतींचं वर्गीकरण. कुठलाही पेपर काढून बघा, प्रत्येक पेपरमध्ये आयोगाने वनस्पतींच्या वर्गीकरणावर प्रश्न विचारलेला आहे. प्रकाश संश्लेषण आहे, हे प्रकाश संश्लेषण तुम्हाला जरी डिटेलमध्ये माहिती नसेल तरी सुद्धा तुम्हाला या प्रकाश संश्लेषणाच्या महत्त्वाच्या पायऱ्या आहेत त्या माहितीच असायला पाहिजेत. मग डार्क रिॲक्शन काय आहे, लाईट रिॲक्शन काय आहे, लाईट रिॲक्शन कुठे होते, डार्क रिॲक्शन कुठे होते, हे इतकं तरी घटक आपल्याला माहितीच असायला पाहिजेत. त्यामुळे प्रकाश संश्लेषण. त्यानंतर विकरे असतील, या विकरांच्या व्याख्या काय आहेत, वनस्पतींची जी महत्त्वाची संप्रेरकं आहेत त्याच्यामध्ये जिब्बरेलिन असेल, ऑक्झिन असेल, इथिलिन असेल, सायटोकायनिन असेल, तर हे घटक काय करतात वनस्पतींमध्ये, त्यांचं कार्य काय हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. विषाणू असतील, व्हायरॉइड्स असतील, त्यानंतर प्राणी वर्गीकरण, मग प्राणी वर्गीकरणाचा क्रम असेल, संघ असतील त्यांचे, तर ते वेगवेगळे संघ आणि संघांचे उपसंघ आता आपल्याला माहितीच असायला पाहिजेत. त्यानंतर रासायनिक समन्वय आहे. आता हे रासायनिक समन्वय आणि कार्य, मग याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या ग्रंथी आहेत, मग याच्यामध्ये पिट्युटरी ग्लँड असेल, पिट्युटरी ग्लँडचे दोन भाग आहेत, अँटेरियर आहे, पोस्टेरियर आहे. अँटेरियर मधून स्रवणारी जी स्रावकं आहेत किंवा त्याच्यामधून निघणारे जे हार्मोन्स आहेत ते तुम्हाला माहिती पाहिजेत. ते हार्मोन्स नक्की कुठे काम करतात हे आपल्याला माहिती पाहिजे. पोस्टेरियर भाग आहे, पोस्टेरियर मधून निघणारे तीन हार्मोन्स कुठले, ते कुठे काम करतात. अंतस्त्रावी ग्रंथी म्हणजे काय, बाह्यस्रावी ग्रंथी म्हणजे काय, कुठल्या अंतस्त्रावी आहेत, कुठल्या बाह्यस्रावी आहेत, हे सगळे घटक तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. क्रेबची सायकल, मग क्रेबची सायकल कुठे आहे, ग्लायकोलिसिस म्हणजे काय आहे, TCA cycle म्हणजे काय आहे, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर युकॅरियोटिक सेल्स आहेत आणि प्रोकॅरियोटिक सेल हे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे. DNA ची रचना आहे, मग DNA असेल, RNA असेल, यांची रचना, याच्यामध्ये फॉस्फेट गट आहे, याच्यामध्ये जे नायट्रोजन बेसेस आहेत, जे नायट्रोजन पेअर्स आहेत, तर हे कुठे अटॅच आहेत, त्याला फॉस्फेट ग्रुप त्या DNA ला किंवा त्या घटकाला कुठे अटॅच आहे, कुठल्या नंबरला तो अटॅच झालेला आहे, हे सगळ्या डिटेल गोष्टी आपल्याला माहिती असायला पाहिजेत. नुसता वॅटसन आणि क्रिक माहीत झाला DNA म्हणजे DNA माहीत झाला असं होत नाही. पेशी आहेत, पेशींचे अंगक आहेत, मग याच्यामध्ये न्यूक्लियस असेल, व्हॅक्युअल्स असेल, मायटोकॉन्ड्रिया असेल, त्यानंतर त्याच्यामध्ये अजून काय गॉल्गी काय आहे, ह्या सगळ्या घटकांचं कार्य काय आहे, मायटोकॉन्ड्रिया आहे, त्याच्यातले मॅट्रिक्स आहे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर केल्विन सायकल असेल, ETC असेल, ग्लायकोलिसिस असेल, जे आता म्हणालो आपण, तर ते आपल्याला डिटेलमध्ये माहिती पाहिजे. विषाणूजन्य रोग असतील, पचन संस्था आहेत, त्यांची वेगवेगळी विकरं आहेत, जसं की घ्रेलिन आहे, या घ्रेलिनला काय म्हणतात, हा घ्रेलिन हार्मोन कुठे असतो, मला सांगाल तुम्ही त्याचं उत्तर. रक्ताभिसरण संस्था आहे, रेस्पिरेशनच्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत, स्टेप्स आहेत, पेशी आहे, पेशीमध्ये कुठकुठले घटक आहेत, प्रोटोझोआ आहेत, या प्रोटोझोआपासून होणारे रोग कुठले आहेत, पेशीमध्ये असणारे जे आयन आहेत किंवा रक्ताचा जो बॅलन्स आहे किंवा रक्ताचा जो पीएच आहे, हा रक्ताचा पीएच कुठल्या आयनांच्या मार्फत पीएच त्यांचा जो आहे हा पीएच संतुलित ठेवला जातो, बॅलन्स केला जातो. पोटॅशियम आहे का, नायट्रोजन आहे का, कॅल्शियम आहे का, मॅग्नेशियम आहे का, सोडियम आहे का, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. C3 आणि C4 plants म्हणजे काय आहे, जिथे जास्त ऊन आहे तिथे C3 असतात का C4 असतात, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. उत्सर्जन संस्था आहे, मग उत्सर्जन संस्थामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कुठला घटक येतो, किडनी. या किडनीमध्ये नेफ्रॉन असतील, त्यानंतर ग्लोमेरुलस आहे, PCT आहे, DCT आहे, हे सगळे यांचं कार्य काय, कुठे पाणी बाहेर जातं, कुठे पाणी आत येतं, कुठे सोडियम आयन बाहेर जातात, कुठे सोडियम आयन आत जातात, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर प्राण्यांचं वर्गीकरण, त्याच्यामध्ये असणारे जी वेगवेगळी रंगद्रव्य आहेत वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये आढळणारी, ती तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, क्लोरोक्लोरिन आहे, हिमोग्लोबिन आहे, बरोबर.
त्यानंतर पिच्युटरी ग्लँड आहे, आताच आपण बघितलं. त्यानंतर बायोनोमियल क्लासिफिकेशन कोणी दिलेलं आहे? कार्ल लिनियसने दिलंय का, का दुसऱ्या आणखीन कोणी दिलं आहे? रॉबर्ट विटाकरने दिलेलं आहे का? व्हिटॅमिन B12 म्हणजे काय आहे? प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पतींमधील संप्रेरक. आता हे बघा, तुम्हाला आता परत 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 तेच तेच घटक दिसतील, कारण हे सगळे जे घटक आहेत ते सगळे घटक या 8 ते 10 वर्षांमध्ये आलेले सगळ्या PYQ वरून काढलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला तेच तेच घटकांवर आयोगाने पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताना दिसेल. इथे बघा प्राण्यांचं वर्गीकरण ते झालं, पुन्हा आहे पुढचं शैवाळ वर्गीकरण. शैवाळ वर्गीकरण म्हणजे काय? वनस्पतींचं वर्गीकरण. मग थॅलोफायटा म्हणजे काय आहे? तर शेवाळ. मग शेवाळांमध्ये क्लोरोफायटा आहे तुमचा, त्यानंतर कुठली कुठली अलगी आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. हिरवी अलगी आहे, बरोबर. त्यानंतर कुठली आहे आणखीन कुठली आहे सांगा, तर ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. शेवाळांच्या वर्गीकरणामध्ये नायट्रोजन स्थिर करणारे शेवाळ तुम्हाला माहितीच असायला पाहिजे. ब्लू ग्रीन अलगी ज्याला आपण म्हणतो, मग त्याच्यामध्ये ॲनाबिना येतं, नॉस्टॉक येतं, ॲझेटोबॅक्टर येतं का काय काय येतं. मग त्याच्यातलं मुक्त अवस्थेमध्ये काय असतं, त्याच्यातलं सहजीवी सिम्बायोटिक रिलेशनशिपमध्ये राहणारं कुठलं आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर मिओसिस आहे, आता आयोगाने थोडंसं डिटेलमध्ये विचारलं आपल्याला 11वी आणि 12वीच्या पुस्तकामधून. पोरीफेरा आहे, तर ह्या पोरीफेरामध्ये गॅमेट तयार होणं आणि मिओसिसचे टप्पे 11वी 12वीच्या पुस्तकामधून विचारले. जीवाणू आणि त्यापासून होणारे रोग, आता तेच आपण बघितलं. ऑरेलिया आहे, हा ऑरेलिया कुठे आढळतो किंवा हा ऑरेलिया नुसता आयोगाने जर आपल्याला विचारला तर ऑरेलिया कोणत्या गटात येतो? पोरीफेरात येतो, सिलेंट्राटात येतो, ऑर्थ्रोपोडात येतो, मोलुस्कात येतो, कुठे येतो? टेनोफेरामध्ये येतो. गुजबेरी आहेत, सी वॉलनट्स आहे, कुठे येतं? टेनोफेरात येतं का कशामध्ये येतं? कॉन्ट्रिकथाईस मध्ये काय आहे, ऑस्टिकथाईस म्हणजे काय आहे, हा महत्वाचा आणि आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. आयोगाने सलग 2-3 याच्यामध्ये ऑस्टिकथाईस, कॉन्ट्रिकथाईस याच्यावर प्रश्न विचारलेत. म्हणजे काटे असणारे मासे आणि स्केलेटन असणारे नुसते कार्टिलिजिनियस बोन असणारे मासे, याच्यावर आयोगाने प्रश्न विचारला. आता राज्यसेवेला दिलेले जे गट होते प्राण्यांचे ते पण मासे होते आणि त्याच्यामध्ये जो एक दिला होता इस्थिचियासिस असा एक जो गट दिला होता तर तो कुठला होता? तो होता कुठला, ऑर्थ्रोपोडातला होता का मोलुस्कामधला होता, हे माहिती असायला पाहिजे आपल्याला. आणि बाकी दिलेला गट हा संपूर्ण माशांचा गट आहे. कॉन्ट्रिकथाईस मधले मासे दिलेले आहेत आयोगाने. आयोगाने शार्कवर किती वेळा प्रश्न विचारलाय, आयोगाने इलेक्ट्रिक रे, स्टिंग रे याच्यावर प्रश्न विचारलाय. हे कशात येतात? हे कॉन्ट्रिकथाईस मध्ये येतात, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर बेंथम असेल, हुकर असेल, डायबिटीस इन्सिपिडिस काय काय त्याला कारणीभूत असणारा घटक कुठला आहे? पोलिओ आहे, पोलिओवर आयोगाने प्रश्न विचारलाय. पंचसृष्टी वर्गीकरण आहे, हिरुडीन, इंटरफेरॉन, हिमोझाईन आहे. स्लीपिंग सिकनेस कशामुळे होतो? स्टेसे माशीमुळे होतो का ट्रायपॅनोसोमामुळे होतो? थॅलोफाइट्स, ब्रायोफाइट्स काय आहेत? वनस्पतींचं वर्गीकरण आहे. त्यानंतर कुप्परच्या पेशी, या कुप्परच्या पेशी कुठे आढळतात? आपण एक घटक घेतलेला आहे, मला वाटतं युट्यूबवरती ते लेक्चर आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर ते बघून घ्या. याच्यामध्ये आपण डायजेस्टिव्ह सिस्टीम जे आहे 11वी आणि 12वी NCERT त्याच्यातला एक चॅप्टर जो आहे महत्त्वाचा तो त्याच्यामध्ये घेतलेला आहे युट्यूबवरती. अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे, ज्याच्यात मी मगाशी विचारलं तुम्हाला घ्रेलिन कुठे असतो, तर घ्रेलिनला भुकेचा हार्मोन असं म्हणतात.
घ्रेलिनला काय म्हणतात? भुकेचा हार्मोन, जो की आपली भूक जी आहे ही भूक स्टिम्युलेट करण्याचं काम करतो. आता हे सगळं आपल्याला इथं वाचता येणार नाही, सो त्यामुळे याची जी PDF आहे तर याची PDF मी टेलिग्रामवर टाकलेली आहे, तिथून तुम्ही ती टेलिग्रामवरून ती PDF download करून घ्या. ह्यातला प्रत्येक घटक तुमच्या जे काही तुम्ही पुस्तक वाचता त्या कुठल्याही पुस्तकात तुम्हाला सापडेल, तिथून तुम्ही तो वाचा. तुम्हाला जर पुस्तकात सापडत नसेल तुम्ही गुगलवर सर्च करा आणि तो घटक वाचा, तो घटक तुम्ही लिहून ठेवा, कारण त्याच्यावर प्रश्न येण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे. नेचे आहे, काय आहे? टेरिडोफायटा आहे, वनस्पतींचं वर्गीकरण आहे, पुन्हा एकदा त्याच्यावर प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. ॲपोकार्पस म्हणजे काय, पार्थिनोकार्पस म्हणजे काय, काय असतं पार्थिनोकार्पस म्हणजे, कशामध्ये होतं, मधमाशांमध्ये होतं का, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. शुक्राणू निर्मिती आहे, त्याचा जो क्रम आहे शुक्राणू निर्मितीचा तो काय आहे. ब्रुनर्सच्या ग्रंथी आहेत, कुठे आढळतात ब्रुनर्सच्या ग्रंथी. त्यानंतर इन्सुलिन आहे, उभयचर वनस्पती आहे, क्रिटेनिन आहे, रेनिन आहे, वॅसोप्रेसिन आहे, अँजिओटेन्सिन आहे, ब्रायोफायटा आहे, झुरळ आहे, गांडूळ आहे, पोरीफेरा, प्लॅटीहेल्मिन्थस, रक्त गोठण्याची क्रिया, हे सगळे असे घटक आहेत ज्याच्यावर आयोगाने आतापर्यंत बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत आपल्याला. जेव्हा आपण अभ्यास करतो, अभ्यास करताना सुरुवातीला अशा घटकांचा अभ्यास करायचा जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. आणि हे सगळे घटक जर तुमचे झालेले नसतील तर आपल्या ॲपवरती 299 मध्ये फक्त PYQ अनालिसिसची बॅच आहे आणि त्या PYQ अनालिसिसच्या बॅचमध्ये हे सगळेच्या सगळे वरती जेवढे मी घटक सांगितले त्या सगळ्या घटकांचं, कारण ते प्रश्नपत्रिकांमधले आहेत, त्या प्रत्येक, आणि ह्याचंच नाही फक्त सायन्सच नाही तर सगळ्या विषयांचे पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री आहे, फक्त मॅथ्स सोडून सगळ्याच्या सगळ्या विषयांचं डिटेलमध्ये आपण अनालिसिस त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे वरचे सगळे घटक तुम्हाला तिथे सापडणार आहेत. हे जर तुमचं झालं नसेल तर या एका महिन्यामध्ये तुम्हाला खूप चांगली जर रिव्हिजन करायची असेल या वरच्या सगळ्या घटकांची तर ह्या फक्त 299 रुपयांमध्ये हे तर घटक होतीलच, पण सोबतच पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, सायन्स असेल, या सगळ्या घटकांची तुमची प्रॉपर रिव्हिजन व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. जसं मगाशी सांगितलं, एक तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या या सगळ्या घटकांचा, टॉपिकचा, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे तिथून तुम्ही हे सगळे घटक यांची PDF काढून घ्या, स्वतः त्यांचा अभ्यास करा आणि त्याची पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा, कारण हे फक्त जीवशास्त्राचं आहे, बाकी केमिस्ट्री आणि फिजिक्सचं मी दुसऱ्या एखाद्या लेक्चरमध्ये घेईन. कमीत कमी एवढे घटक तरी आधी अभ्यासून घ्या, कारण याच्यात तुम्हाला 5 ते 6 मार्क शुअर शॉट मिळणार आहेत, शुअर शॉट मिळणार आहे. जिथे बाकी विद्यार्थी कन्फ्यूज होतात तिथे आपण कन्फ्यूज होणार नाही. आपल्याला 8 ते 9 मार्कांपर्यंत तुम्हाला याच्यात जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. आणि बाकी तुम्हाला फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल याचे घटक माहिती आहेत, अणू असेल, अणूची संरचना आहे, हे सगळ्यात आधी करा.
अणूचे जे महत्वाचे रासायनिक जे बंध आहेत, कोव्हॅलंट बॉन्ड असेल, सिग्मा बॉन्ड असेल, पाय बॉन्ड असेल, त्यानंतर आयनिक बॉन्ड असेल, हे कसे तयार होतात. जे आपली आधुनिक आवर्त सारणी आहे, आधुनिक आवर्त सारणीमध्ये S, P, D, F हे खंड आहेत, या खंडांमध्ये कुठले मूलद्रव्य असतात त्यांचा अभ्यास करा. त्यानंतर प्रकाश असेल, ध्वनी असेल, भिंग असतील, आरसे असतील, याचा अभ्यास आधी करा. जी न्यूटनची 3 गतिविषयक सूत्र आहेत, त्या 3 गतिविषयक सूत्रांवर आधारलेली गणित आहेत, तेवढं सोपं सोपं करा, सोपं सोपं करा, त्याच्यातून जास्तीत जास्त मार्क मिळवा. 15 पैकी 15 मिळवायचेच नाहीत आपल्याला, 15 पैकी मिळवायचे किती आपल्याला 8च मिळवायचे आहेत बास, कारण बाकी सगळे आहेत ना विषय मार्क मिळवण्यासाठी आपल्याला. ह्याच्यात तुम्ही 8 शुअर शॉट मिळवा, 9, 10, 11, 12 पर्यंत पण तुम्ही जाऊ शकता. पण हे आधी तुम्ही जेव्हा प्रॉपर व्यवस्थित सगळं पाठांतर कराल, शुअर शॉट तुम्हाला सगळ्या पुढच्या प्रश्नांची 4 प्रश्नांची एक्स्ट्रा तुम्हाला उत्तर देता येतील. पण कधी जेव्हा तुम्हाला बेसिकच व्यवस्थित माहिती असेल, ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारले हेच घटक तुम्हाला प्रॉपर माहिती असतील, तरच तुम्ही पुढच्या घटकांची प्रश्नांची उत्तरं काढू शकता. कारण तुम्हाला इलिमिनेशन करायला जमतं, कारण हे इथे वाचलं होतं मग हे इथे असत नाही. जर हा रोग इथे आहे, जर हा जीवाणू इथे आहे, जर हा विषाणू इथे आहे, तर हा घटक इथे नाही, अशा पद्धतीने सुद्धा आपण प्रश्नांची उत्तरं काढू शकतो. पण त्यासाठी जे बेसिक महत्वाचे घटक आहेत हे तरी आधी सुरुवातीला अगदी परफेक्ट करून घ्या, आणि मग आपल्याला असं वेळ येणार नाही की मला सायन्समध्ये मार्क मिळत नाही, सायन्समध्ये मार्क मिळत नाही. जेवढे बाकीच्याला मिळतात तेवढे तर तुम्हाला शुअर शॉट मिळायलाच पाहिजे, तरच या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही राहाल, तरच तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत राहाल. सगळ्यांना 0 आला तर आपल्याला 0 येऊ दे, काही फरक पडत नाही, पण सगळ्यांना 5 आले तर आपल्याला 5 आलेच पाहिजेत, सगळ्यांना 15 आले तर आपल्याला 15 आलेच पाहिजेत, तरच आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकून राहतो, नाहीतर आपण या स्पर्धा परीक्षेत टिकू शकत नाही. ठीक आहे, थांबूया आपण इथे.